आजच्या ठळक बातम्या. जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे महायुती सरकार विरोधात चिखलफेक आंदोलन. जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे महायुती सरकार विरोधात चिखलफेक आंदोलन जिल्हाध्यक्ष बाळासाहेब प्रदीप पवार यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी महायुती सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्याला चिखल मारून निषेध व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी आमदार शिरीषदादा चौधरी, माजी जिल्हाध्यक्ष संदीप भैया पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर आप्पा सोनवणे, माजी नगराध्यक्ष दारा मोहम्मद, हरीश गणवानी, जळगाव शहराध्यक्ष श्याम तायडे, डॉक्टर AG Bhangale, युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष महेश पाटील, महिला जिल्हाध्यक्ष सुलोचना वाघ, जिल्हा सरचिटणीस ज्ञानेश्वर कोळी, जिल्हा सरचिटणीस आत्माराम जाधव, प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर जगदीश पाटील, मुक्ताईनगर तालुका अध्यक्ष दिनेश पाटील, युवा नेते धनंजय चौधरी, आशुतोष पवार, VJNT अध्यक्ष सुभाष जाधव, OBC अध्यक्ष DD Patil, Raju Jadhav यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. नेशन महाराष्ट्र न्यूजसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.